Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडीतील खाजगी क्लासेसमध्ये अल्पवयीन मुलीची शिक्षकाकडून छेडछाड, तो शिक्षक की भक्षक? सावेडीतील खाजगी क्लासेसमध्ये अल्पवयीन मुलीसोबत तेथील शिक्षकानेच अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. पीडित अल्पवयीन मुलीने घडलेला प्रकार घरी सांगितल्यानंतर हे प्रकरण तोफखाना पोलिसात गेले. पोलिसांनी पीडितेची फिर्याद नोंदवून घेत शिक्षकाविरुद्ध विनयभंग, पोक्सो कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. बुधवारी दुपारी सोनानगर चौकातील खाजगी क्लासेसमध्ये ही घटना घडली. सत्यम नवनाथ कुटे, मूळ राहणार कुटे वस्ती, देडगाव, तालुका नेवासा, हल्ली राहणार वैदुवाडी, सावेडी नगर असे चाळे करणाऱ्या शिक्षकाचे नाव आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर शहरात राहणारी फिर्यादी अल्पवयीन मुलगी शहरातीलच एका विद्यालयात शिक्षण घेते. तेथेच ती सोनानगर चौकातील खाजगी क्लासेससाठी जात असते. बुधवारी दुपारी ती क्लासेसमध्ये गेली असता तेथे सत्यम कुटे हा एकटाच उपस्थित होता. त्याने फिर्यादीकडे प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. त्यानंतर फिर्यादीने त्याला सुनावले तरी देखील त्याने फिर्यादीचा हात पकडून तिच्यासोबत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. फिर्यादीने त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेत घर गाठले. घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यानंतर त्यांनी सायंकाळी तोफखाना पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. पोलिसांनी पीडितेच्या फिर्यादीवरून कुटे विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जे. सी. मुजावर करीत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.